सातपुते पहिल्यांदा विधानमंडळात पोहोचले. माळशिरस मधनं मी मंत्री होतो, मी पक्षाचा अध्यक्ष झालो. मला देवेंद्रजींनी या महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करणारे उत्कृष्ट आमदार म्हणून यादी करायला सांगितली. त्याचे सर्व आमदार कोण, जनतेमध्ये काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, जनसंपर्क ठेवणारा उत्कृष्ट आमदार कोण, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करण्याकरता काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, याचं मी जेव्हा सर्वेक्षण केलं भाजपाच्या 113 आमदारांचं, अध्यक्ष म्हणून पक्षाचा देवेंद्रजींनी मला सांगितलं की याचं सर्वेक्षण केलं पाहिजे. मागच्या 4 वर्षात कोणी उत्कृष्ट काम केलं, कोरोनाच्या काळामध्ये कोणी उत्कृष्ट काम केलं, कोरोनाच्या काळामध्ये समाजाला कोणी मदत केली. मला अभिमानाने पंढरपूरच्या या पावन तीर्थस्थळावर आपल्या पहिल्या 25 आमदारामध्ये काम करण्याकरता जो सर्वे केला, सर्वात उत्कृष्ट पहिल्या 25 आमदाराचा जो मेरिट आला, त्या मेरिटमध्ये राम सातपुते आणि समाधान अवताडे या दोघांचाही क्रमांक लागतो. एकदा जोरात टाळ्या वाजवून या दोघांचे अभिमानाने स्वागत केलं पाहिजे. राम सातपुतेने माळशिरसमध्ये मागचे 30 वर्षाचे प्रश्न सोडवले. राम सातपुतेने केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना माळशिरसमध्ये घरोघरी पोहोचवल्या. बंधूंनो, पक्षाने आदेश दिला म्हणून राम सातपुते या ठिकाणी निवडणूक लढताय, पण माळशिरस तर असं करून ठेवली सुपीक जमीन राम सातपुतेने.